पोलीस ठाण्यामध्ये आले आहात काय मागणी आहेत काय सांगू <laughs> आम्ही आमच्या नेत्यावर आरोप केले विनाकारण त्यांचा सबंध नसताना त्यांची नावं घेऊन ज्यांनी ज्यांनी काही कारवाई केली त्यांची कारवाई हो ज्यांनी ज्यांनी काय तिकडे त्यांची केस झाली त्यांची कारवाई करा पण ज्यांचा संबंध नसताना मुंडे साहेब किंवा त्या पंकजा विनाकारण आरोप करून त्यांना बदनाम करण्याचं जी काय कार्यक्रम यांनी आहे जाणून बुजून आणि एकच जात टार्गेट केली हो डायरेक्ट सुरेश दस हे दोन नेते आणि ते सोडता इतर समाज अशी घोषणा जाहीर सभेत सुरेश दस करतो सुरेश दसनी शपथ घेतली नाही का की मी सगळ्या समाजाला बरोबर घेऊन हे करीन म्हणून आमदार असताना शपथ घेतली ना सुरेश दसनी आणि सुरेश दस, दस त्या आमदार घेतलेले शपथेचा बीन भंग केला सुरेश दसनी सुरेश दसवर बी अनेक कुणी आहेत सुरेश दसवर काल हे केलंय सुरेश दसनी एका पार्टीच्या मुलाचा खून केला सुरेश दसवर का कारवाई होत नाही त्याच्या बायकोचं नाव घेतलंय त्याच्यात क्लिप टाकली काल त्या लटपटे नावाच्या माणसानी सुरेश देशला सुरेश देशच्या बायकोला अटक करा तो ते ते तो ऍक्च्युली गुन्हेगार आहे धनंजय मुंडे आणि पंकज नाही तरी नाही त्याच्यात सुरेश देश ऍक्च्युली गुन्हेगार आहे सुरेश देशला आणि त्याच्या बायकोला अटक करा पारड्याच्या खुनाच्या केसेसवर गुन्हा दाखल करा आणि त्याची चौकशी करण्यासाठी हा या मागणीसाठी आम्ही सगळे हे लोक इथं आलेलो आहोत